नमस्कार. डोळे किंवा दृष्टी ही निसर्गानं दिलेली सुंदर देणगी आपल्याला मिळालेली आहे. इतकी सुंदर देणगी, इतके सुंदर डोळे स्वस्थ ठेवण्यासाठी, स्ट्रॉंग करण्यासाठी आयुर्वेद खूप इफेक्टिव्ह आहे हे अगदी नक्की. म्हणून आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया की डोळे स्ट्रॉंग करण्यासाठी काय करायला हवं. दिवसेंदिवस डोळ्यांचे सगळेच प्रॉब्लेम्स का वाढतायत, यामध्ये आयुर्वेदाचं मार्गदर्शन काय आहे, हे सगळं आपण आज पाहूया. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ कोणाकोणासाठी आहे, तर फक्त डोळ्यांचे प्रॉब्लेम्स आहेत किंवा काही तक्रारी आहेत त्यांच्यासाठी का? तर अजिबात नाही. ज्यांना डोळ्यांचे प्रॉब्लेम्स होऊ नयेत असं वाटतं, डोळे स्ट्रॉंग राहावेत असं वाटतं त्यांच्यासाठी सुद्धा. म्हणूनच सर्वांनी आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. डोळ्यांच्या समस्या निर्माण होण्याची काही महत्वाची कारणं आपण आधी आयुर्वेदानुसार पाहूया. यातली बरीच कारणं जी आहेत ना, ती पाहिली की तुम्हाला अगदी आश्चर्य वाटेल की अरेच्छा, ही सुद्धा कारणं आहेत ज्यामुळे डोळ्यांचं किंवा आपल्या दृष्टीचं नुकसान होतंय आणि हे आपल्याला माहितीच नसतं. डोळे खराब होण्याचं पहिलं कारण सांगितलं आहे अग्नी किंवा धूम, म्हणजे खूप तीव्र उष्णता किंवा धुरामुळे दृष्टी कमजोर होते. खूप तीव्र उन्हामुळे सुद्धा डोळ्यांना त्रास होतो. ही कारणं अर्थातच आपल्या सगळ्यांना माहिती असतात. आयुर्वेदानुसार डोळ्यांच्या समस्या निर्माण होण्याचं महत्वाचं दुसरं कारण सांगितलं आहे बिघडलेली मनस्थिती. एका श्लोकात स्पष्ट सांगितलेलं आहे, भय, शोक, ताप आणि क्रोध या भावनांमुळे डोळ्यांवर विपरीत परिणाम होतो. किती महत्वाचं, किती सखोल निरीक्षण आहे पहा. म्हणजे सतत चिंता, दुःख, चिडचिडेपणा किंवा कमालीचा राग येणं, सतत टेन्शनमध्ये राहणं, या सगळ्या निगेटिव्ह भावनांमुळे डोळ्यांवर ताण येतो आणि डोळ्यांचे प्रॉब्लेम्स किंवा समस्या सुरू होतात. अर्थात याकडे आपलं लक्ष सहजासहजी जात नाही, कारण हे माहितीच नसतं. पण आयुर्वेदानुसार या निगेटिव्ह भावनांमुळे शरीरातला वातपित्त दोष प्रकोपित होतात, रक्तदुष्टी होते. त्यामुळे डोळ्यांच्या ठिकाणी एकतर कोरडेपणा निर्माण होतो किंवा पित्त वाढल्यामुळे डोळ्यांच्या ठिकाणी उष्णता निर्माण होते, आग व्हायला लागते आणि रक्तदुष्टीमुळे डोळ्यांच्या रक्तवाहिन्यांचं ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते बिघडतं. त्यामुळे डोळे दुखणं किंवा अशा काही तक्रारी सुरू होतात. शारीरिक कारणांबरोबर मानसिक कारणांचा विचार आयुर्वेदामध्ये प्रत्येक व्याधीमध्ये केला जातो आणि हे मला खूप महत्वाचं वाटतं. आयुर्वेदाच्या महासागरात असे खूप अनमोल मोती आहेत आणि हे ज्ञान अधिकाधिक भारतीयांपर्यंत पोहोचलं तर आपला देश स्वस्थ होईल असा विश्वास माझ्या मनात आहे. म्हणूनच खराखुरा आयुर्वेद तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे अविरत प्रयत्न चालू आहेत.
अर्थातच तुमचं प्रोत्साहन आहे, तुमचा पाठिंबा आहे आणि यामुळेच आपण विक्रमी काळात 2 लाख सबस्क्रायबर्सचा महत्त्वाचा टप्पा पूर्ण केलाय. त्यासाठी तुम्हा सगळ्या सबस्क्रायबर्सचे, सगळ्या प्रेक्षकांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आपली ही आरोग्य यात्रा अशीच सगळ्यांच्या उपयोगी पडो अशी मनोकामना. कारण स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम हे आयुर्वेदाचं आणि आपल्या Arham ayurved चॅनलचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. असो, आता आहारामध्ये कुठल्या गोष्टी अपथ्य आहेत विशेषतः डोळ्यांसाठी, तर आम्ल, लवण आणि कटू हे तीन रस म्हणजे या तीन चवी डोळ्यांसाठी अपथ्य आहेत. आम्ल म्हणजे आंबट, लवण म्हणजे खारट आणि कटू म्हणजे अतिशय तिखट असे पदार्थ डोळ्यांसाठी अहितकर सांगितले आहेत. तशी तर बरीच मोठी यादी सांगितलेली आहे आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये की डोळ्यांसाठी काय काय अपथ्य आहे. त्यामध्ये रात्री भोजन डोळ्यांसाठी योग्य नाही असा एक उल्लेख आहे. किती महत्वाचा उल्लेख आहे पहा. नेहमीच्या प्रेक्षकांना तर माहिती आहेच की बऱ्याच कारणांसाठी रात्रीचं भोजन बंद करण्याचा सल्ला मी देत असते, म्हणजे सूर्यास्तानंतर भोजन करू नये. त्यात डोळे स्वस्थ राहण्यासाठी सुद्धा रात्री उशिरा जेवू नये हे आणखी एक महत्वाचं कारण त्या यादीमध्ये ऍड करायला हवं. त्याचबरोबर या यादीमध्ये अत्यंत जलपान, अत्यंबुपानम हे सुद्धा डोळ्यांच्या स्वास्थ्यासाठी योग्य नाही असं म्हटलंय. आयुर्वेदानुसार अतिरेकी किंवा अनावश्यक पाणी सतत पित राहिल्यामुळे शरीरात आमदोष किंवा एक प्रकारचा चिकटपणा तयार होतो. त्यासाठी मी नेहमीच एक उदाहरण देत असते. जर एखाद्या झाडाला खूप जास्त पाणी झालं तर मुळं सडून जातात, तशीच प्रक्रिया खूप पाणी पिल्यामुळे शरीरात होऊ शकते, शरीराच्या पेशींमध्ये होऊ शकते, सूज येऊ शकते आणि डोळ्यांच्या अपथ्यकर यादीमधलं हे एक महत्वाचं कारण आहे. पुढचं कारण आहे वेग धारण. ज्या नैसर्गिक संवेदना असतात जसं मल, मूत्र, भूक, तहान, जांभई किंवा शिंक येणं यांना वेग अशी संज्ञा आहे. जबरदस्तीनं या संवेदनांना रोखून धरल्यामुळे किंवा प्रवर्तन केल्यामुळे इतर दुष्परिणाम होतातच आणि त्यातला एक महत्वाचा दुष्परिणाम म्हणजे डोळ्यांची किंवा दृष्टीची हानी होते. पुढचं कारण सांगितलं आहे सूक्ष्म ईक्षणम. म्हणजे काय तर सूक्ष्म गोष्टीकडे टक लावून बराच वेळ पाहत राहिल्यामुळे डोळे खराब होतात. आता पूर्वीच्या काळी अशा सूक्ष्म गोष्टी कोणत्या असायच्या? फार फार तर शिवणकाम किंवा निवडणं, वाचन इत्यादी पुरत्या. आता मात्र प्रत्येकाला सूक्ष्म ईक्षण, निरीक्षण करण्याची सवय लागली आणि ते कुठे इतरत्र नाही तर सदैव हातातल्या मोबाईलकडे. त्यातला जो स्क्रीन लाईट आहे तो डोळ्यांची हानी करतोय. त्याचबरोबर जर तुम्ही सतत रील्स किंवा व्हिडिओ पाहत असाल, गेम्स खेळत असाल तर स्पीडने हलणारी ही चित्र असतात ती दृष्टीला खूप हानी करतात. हा डोळ्यांचा एक मिथ्या योग सांगितलाय, म्हणजे चुकीचा वापर जो निसर्गाला अपेक्षित नाही असा.
ही झाली कारणं. आता पाहूया महत्वाचं म्हणजे याच्यावरचे उपाय. एका ग्रंथात म्हटलेलं आहे, दृष्टी प्रसाद जननम विधी स्निग्धै हिमैश्च मधुरैश्च. म्हणजे दृष्टी उत्तम करण्यासाठी जे काही उपाय करायचे ते स्निग्ध असायला हवेत, शीतल असायला हवेत आणि गुणानं मधुर असायला हवेत. ते औषध किंवा जे काही उपाय आहेत ते. नेत्र्य किंवा चक्षुष्य अशा उपायांची एक यादी ग्रंथात दिली आहे, म्हणजे नेत्रांसाठी हितकर. त्यामध्ये काही उपाय आहेत आणि काही औषधं आहेत. आता औषधांपैकी सर्वात वरचा नंबर आहे त्रिफळा या औषधाचा. नेत्ररोगांमध्ये त्रिफळा या औषधाची इतकी प्रशस्ती केली आहे की प्रत्येक नेत्र्य म्हणजे नेत्रासाठीचं जे औषध आहे त्यामध्ये त्रिफळा अवश्य असतोच. त्रिफळा म्हणजे आवळा, हिरडा आणि बेहडा यांचं मिश्रण. याचा काढा किंवा चूर्ण वापरलं जातं. डोळ्यांसाठी त्रिफळाचा काढा करून त्यानं डोळे धुणं किंवा त्रिफळा काढ्याच्या पट्ट्या डोळ्यावर ठेवणं हे उपाय खूप इफेक्टिव्ह आहेत. जर रोज सकाळी त्रिफळा काढ्यानं डोळे धुतले तर डोळ्यांच्या कुठल्याही समस्या होणारच नाही, असा याचा प्रतिबंधक किंवा एक टॉनिक सारखा उपयोग डोळ्यांसाठी सांगितलेला आहे. पोटातून घेण्यासाठी त्रिफळा चूर्ण 5 ग्रॅम, थोडा मध आणि थोडं तूप याचं मिश्रण रोज रात्री घेतलं तर डोळ्यांच्या सगळ्या समस्या कमी होतात आणि डोळे स्ट्रॉंग होतात, अशी याची महती सांगितलेली आहे. तुम्हाला जर शुद्ध त्रिफळा चूर्ण ऑर्डर करायचं असेल तर तुमच्याकडे आपला हा व्हॉट्सअपचा नंबर आहेच, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुमची ऑर्डर जी आहे ती अवश्य नोंदवा. आता ज्यांना डोळे खूप कोरडे पडणे किंवा डोळ्यांची वारंवार आग होणे, खाज येणे, डोळे दुखणे किंवा सतत स्पीडनं नंबर वाढत राहणे अशा तक्रारी आहेत, त्यांच्यासाठी त्रिफळा घृत हा अतिशय उत्तम ऑप्शन आहे. हे त्रिफळा घृत बऱ्याच औषधांनी सिद्ध केलेलं असतं. याचा वापर नेत्र तर्पण करण्यासाठी केला जातो. नेत्रतर्पण म्हणजे काय, तर ही एक फार सुंदर उपचार पद्धती आहे. यामध्ये डोळ्यांच्या भोवती पाळी करून किंवा खास प्रकारचे गॉगल्स वापरून औषधी तूप किंवा काढे त्यामध्ये भरून ठेवले जातात. त्यामुळे डोळ्यांना सुंदर नरिशमेंट मिळते आणि याचे रिझल्ट्स आहेत नेत्रतर्पण या Treatment चे, ते अगदी अमेझिंग आहेत. उन्हाळ्यामध्ये किंवा ज्यांना वारंवार डोळ्यांची आग होते किंवा खूप स्क्रीन टाइम आहे, स्क्रीनवर काम करावंच लागतं, अशा लोकांनी नेत्रतर्पणासाठी औषधी सिद्ध दुधाचा वापर केला तर त्याचेही खूप छान रिझल्ट येतात. हेच त्रिफळा घृत रोज सकाळ संध्याकाळ एक एक चमचा घेतल्यानं डोळ्यांच्या सगळ्या समस्यांमध्ये खूप छान फायदा दिसतो, कारण हे पित्त कमी करणार आहे, उष्णता, वात कमी करणार आहे. नेत्र्य अशा यादीमध्ये तूप, मध, मूग, शतावरी, सैंधव आणि मीठ हे महत्वाचे पदार्थ सांगितलेत. जिथे जिथे मुगाच्या गुणांचं वर्णन आहे तिथे तिथे चक्षुष्य हा शब्द आवर्जून आलाय. इतके हिरवे मूग डोळ्यांसाठी म्हणजे चक्षु त्याच्यासाठी उपयुक्त आहेत.
असेच धणे सुद्धा खूप उत्तम आहेत. रोज सकाळी उपाशीपोटी तुम्ही धणे फांट घेऊ शकता. यासाठी धणे थोडे भाजून आणि भरडून बरणीमध्ये भरून ठेवावे. रोज रात्री 1 चमचा धणे भरड 1 ग्लास गरम पाण्यात भिजवून ठेवावी. शक्यतो यासाठी काचेचाच ग्लास वापरावा. सकाळी गाळून हा धणे फांट उपाशी पोटी पिल्यामुळे बरेच फायदे होतात आणि डोळ्यांना विशेष करून उपयोग होतो. हा धणे फांट इतर अनेक तक्रारींसाठी वेगळा आहे, उपयोगी आहे. त्यासाठी सविस्तर व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्समध्ये लिहा, तर असा व्हिडिओ पण आपण आपल्या चॅनलवर अवश्य बनवूया. याचबरोबर च्यवनप्राश हे देखील उत्तम रसायन औषध आहे. डोळ्यांसाठी अतिशय उपयोगी आहे, कारण यामधला आवळा, त्याचे अँटीऑक्सिडंट गुण, व्हिटॅमिन सी आणि इतर जी काही औषध आहेत च्यवनप्राशमध्ये त्या गुणांमुळे हे खूप महान औषध आहे आणि याविषयी मी नेहमी बोलतच असते. त्यामुळे बऱ्याच प्रेक्षकांना आपला अर्हम च्यवनप्राश माहिती आहेच. आता पुढचा डोळ्यांसाठी हितकर उपाय सांगितला आहे तो म्हणजे नस्य. नियमितपणे नाकामध्ये शुद्ध तूप किंवा औषधी तूप, तेल टाकल्यामुळे शिरोभागातल्या सगळ्या इंद्रियांचं सुंदर पोषण होतं. विशेषतः वात आणि पित्त यामुळे होणाऱ्या तक्रारी कमी करण्यासाठी शुद्ध तूप आवर्जून नस्यासाठी वापरावं. पुढचा उपाय आहे पादाभ्यंग. म्हणजे रोज रात्री झोपण्यापूर्वी पायाच्या तळव्यांना शुद्ध तूप किंवा खोबरेल तेल चोळून जिरवावं. यासाठी तुम्ही काशाची वाटी वापरू शकता किंवा हातानं चोळून असं तूप किंवा तेल पायाच्या तळव्यांना जिरवलं तर डोळ्यांना खूप फायदा होतो, झोप चांगली येते, केसांना फायदा होतो. पादाभ्यंग हा अतिशय चांगला आणि तितकाच इफेक्टिव्ह उपाय आहे. तो दिनचर्येमध्ये अवश्य सहभागी करायला हवा. याविषयी सुद्धा खूप बोलण्यासारखं आहे. आता सगळ्यात महत्वाचा उपाय तो सांगितला आहे मनःशांती. किती सर्वांगीण विचार करणारं शास्त्र आहे आयुर्वेद, अशी याची प्रचिती येते अशा श्लोकांमधून किंवा असे जे आयुर्वेदाचे सिद्धांत आहेत ना त्यामधून हे वारंवार प्रत्ययास येतं. फक्त आहार विहारात बदल करून सगळ्या समस्यांमध्ये फायदा होत नाही, त्यासाठी तुमचा विचार किंवा मनस्थिती खूप महत्वाची आहे. आणि आधुनिक शास्त्रानं अगदी आत्ता आत्ता हे मान्य करायला सुरुवात केली आहे. मात्र आयुर्वेदामध्ये हजारो वर्षांपासून प्रत्येक आजारामध्ये मनाचा रोल किती महत्वाचा आहे यावर संशोधन झालंय आणि लिखाण देखील करून ठेवलेलं आहे. म्हणजेच डोळे स्ट्रॉंग ठेवायचे असतील तर डोळ्यांना अपथ्य किंवा अहितकर ज्या गोष्टी सांगितल्यात त्या वर्ज्य करायला हव्यात. नियमितपणे शुद्ध तूप, त्रिफळा, मूग, धणे अशी औषधं रोजच्या डाएटमध्ये समाविष्ट करायला हवीत. रोज च्यवनप्राश किंवा त्रिफळा घृत घ्यायला हवं.
हे झाले नेत्र्य किंवा चक्षुष्य असे उपाय. अर्थात हे कोणी कोणी करायचे तर सगळ्यांनीच करायला हवेत. जे कोणी मोबाईल वापरतात, जे कोणी वाचन करतात, जे कोणी सतत स्क्रीनवर असतात, कामासाठी का होईना, त्यांनी आहारात, आपल्या दिनचर्येत असे बदल करणं खूप महत्वाचं आहे. डोळ्यांची रक्षा करण्यासाठी नियमितपणे वैद्यांकडून नेत्रतर्पण करून घेणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. खूप सोपा उपचार आहे हा. आजारी पडल्यानंतर करण्यापेक्षा किंवा डोळ्यांच्या तक्रारी उद्भवल्यानंतर करण्यापेक्षा जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा तेव्हा सलग 5-7 दिवस तुम्ही नेत्रतर्पण ही Treatment करू शकता. दिवसेंदिवस वाढणाऱ्या डोळ्यांच्या प्रॉब्लेम्सना प्रतिबंध करण्यासाठी आयुर्वेद खूप परिणामकारक आहे, हे या माहितीवरून तुमच्या लक्षात आलंच असेल. तर असे छोटे छोटे बदल जीवनशैलीत करून खूप मोठे रिझल्ट्स तुम्हाला नक्की मिळू शकतात. डोळ्यांचं आरोग्य उत्तम राहावं त्यासाठी हे उपाय करा, त्यांचा अनुभव घ्या आणि तुमचा जो काही फीडबॅक आहे तो आम्हाला अगदी अवश्य कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.